अमरावती लोकसभेची जागा जर शिवसेनेला मिळाली तर नवनीत राणा यांना धूळ चाकावी लागेल. दिवसेंदिवस लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापलेलं दिसत आहे. अमरावती लोकसभेची जागेचा गुंता अद्यापही सोडवला गेलेला नाही. सुरुवातीला चित्र असं निर्माण झालं होतं की अमरावती लोकसभेची जागा ही काँग्रेसचे दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंतराव वानखडे यांना दिली जाईल. परंतु अमरावती लोकसभेच्या जागेवर सुरुवातीला वंचित बहुजन आघाडी आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने या जागेवर दावा ठोकलेला आहे. एका वाहिनीला दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेचे महानगर प्रमुख पराग गुडदे यांनी अमरावती लोकसभेची जागा ही शिवसेनेची जागा असून ही जागा शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी आज वाशिम येथे होणाऱ्या एका कार्यक्रमात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना करणार आहेत. पराग गुडदे पुढे सुद्धा म्हणाले, अमरावती लोकसभा हा काँग्रेसचा गड कधी नव्हताच. गेल्या अनेक वर्षापासून हा गड शिवसेनेचाच राहिलेला आहे आणि शिवसेनेने निवडणुकीची अमरावती जिल्ह्यात बांधणी केली असून ही लोकसभेची जागा शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
शिवसेनेचा चेहरा म्हणून दिनेश
बुब इच्छुक उमेदवार असून शिवसेना ही जागा ताकदीने लढणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास त्यांनी दाखविला आणि सध्या असलेल्या खासदार नवनीत राणा यांनी केलेला उद्धव ठाकरे यांचा अपमानाचा बदला त्यांना पराभूत करून शिवसैनिक घेणार. दिनेश बुब म्हणाले, अमरावती लोकसभा हा परंपरागत शिवसेनेचा गड राहिलेला आहे. शिवसेनेचा उमेदवार कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार पक्षप्रमुखाला आहे, परंतु आमची भूमिका हा गड शिवसेनेलाच मिळावा अशी भूमिका दिनेश बुब यांनी मांडली आहे. शिवसेनेच्या या मागणीमुळे अमरावती जिल्ह्यात महाविकास आघाडीत उभी फूट पडणार का हे आता पाहणं गरजेचे ठरले आहे. Suraj Deshmukh, bureau report, Amravati.